ज्या पथकं आहेत त्यांनी 10-10चे थर लावलेत, याबद्दल आपण पहिले काय सांगाल?
त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, कारण हे जे रेकॉर्ड केलं आहे त्यांनी खरोखर कठीण असतं. म्हणजे आपण पाहता पाऊस पडत असतो, सगळं काही होत असतं आणि त्याच्यात एकामेकांना सपोर्ट देऊन असं करणं, एकामेकांवर विश्वास ठेवून असं करणं हे एक मोठं मला वाटतं शौर्य लागतं, त्यात धैर्य लागतं, ते दाखवलं त्यांनी.
आपण जर बघितलं तर विधानसभेमध्ये विरोधी पक्षनेता नाही आहे. ज्या पथकं आहेत त्यांनी 10-10चे थर लावलेत, याबद्दल आपण पहिले काय सांगाल?
त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, कारण हे जे रेकॉर्ड केलं आहे त्यांनी खरोखर कठीण असतं. म्हणजे आपण पाहता पाऊस पडत असतो, सगळं काही होत असतं आणि त्याच्यात एकामेकांना सपोर्ट देऊन असं करणं, एकामेकांवर विश्वास ठेवून असं करणं हे एक मोठं मला वाटतं शौर्य लागतं, त्यात धैर्य लागतं, ते दाखवलं त्यांनी.
आपण जर बघितलं तर विधानसभेमध्ये विरोधी पक्षनेता नाही आहे. ज्या पथकं आहेत त्यांनी 10-10चे थर लावलेत, याबद्दल आपण पहिले काय सांगाल?
त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, कारण हे जे रेकॉर्ड केलं आहे त्यांनी खरोखर कठीण असतं. म्हणजे आपण पाहता पाऊस पडत असतो, सगळं काही होत असतं आणि त्याच्यात एकामेकांना सपोर्ट देऊन असं करणं, एकामेकांवर विश्वास ठेवून असं करणं हे एक मोठं मला वाटतं शौर्य लागतं, त्यात धैर्य लागतं, ते दाखवलं त्यांनी.
आपण जर